महिलांमध्ये गर्भाशयमुख कर्करोगाचे वाढते प्रमाण बघता जिल्ह्याला कर्करोगमुक्त करण्यासाठी आरोग्य विभाग, स्वास्थ्य वृक्ष फाउंडेशन व मानकाइंड फार्मच्या संयुक्त सहकार्याने खासदार अमर काळे यांच्या पुढाकारातून कॅन्सर कवच लसीकरण मोहिमेचा शुभारंभ जिल्हाधिकारी कार्यालयात झाला. समुद्रपूर तालुक्यातील कवठा गावातून लसीकरणास सुरुवात होणार असून समुद्रपूर देशातील पहिला गर्भाशय कर्करोगमुक्त तालुका होईल, असे वक्तव्य खासदार अमर काळे यांनी केले. कर्करोगाबाबतीत जनजागृतीचा अभाव आहे, तसेच गर्भाशय मुख कर्करोगाची लस महागडी असल्याने तालुक्यातील नऊ ते सव्वीस वयोगटातील तेरा हजार मुली व महिलांना विनामूल्य लसीकरण होणार आहे, ज्यात तीन हजार नऊशे लसी मानकाइंड कंपनीद्वारे सामाजिक दायित्वातून उपलब्ध झाल्या आहेत. येथील तीन वर्षात लसीकरणाचे सर्व टप्पे पूर्ण करून टप्प्याटप्प्यात संपूर्ण जिल्ह्यात लसीकरण करण्यात येणार आहे. लसीकरणासाठी आरोग्य विभागासह ग्रामस्तरावरील गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका, आशा सेविकांचे मोठे योगदान लागणार आहे. गर्भाशयमुख कर्करोगाची जनजागृती होणे आवश्यक असून समुद्रपूर तालुक्यातील व पुणे जिल्ह्यातील मुली व महिलांनी जास्तीत जास्त संख्येने लसीकरणाचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी वान्मथी सी यांनी केले. यावेळी फाउंडेशनच्या अध्यक्षा दीपिका चांडोक व उपाध्यक्ष अभिषेक चावला यांनी कॅन्सर कवचची माहिती दिली. सोबतच अतुल वांदिले व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील राऊत यांच्यासह जिल्हा आरोग्य अधिकारी, शिक्षणाधिकारी, समुद्रपूर तालुक्यातील गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका आदी उपस्थित होते. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.